उल्हासनगरात आज छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे जयंती साजरी करण्यात आली. दरवर्षी Shivjyotmitrmandal आणि शिवप्रतिष्ठान यांच्या माध्यमातून शिवज्योत दौडचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी देखील शिवजयंतीनिमित्त शिवज्योत दौड आयोजित करण्यात आली होती. यामध्ये किल्ले कांगोरी गडावरून ही शिवज्योत उल्हासनगर शहरात दाखल झाली. आज सकाळी पालेगाव चौकातून या शिवज्योत दौडचं भव्य मिरवणुकीत रूपांतर झालं. त्यानंतर गायकवाडपाडा मार्गे उल्हासनगर कॅम्प तीनमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवरायांच्या आरतीने शिवज्योत दौडची सांगता झाली. या शिवज्योत दौडमध्ये सव्वीस मार्चपासून जवळपास पस्तीस ते चाळीस शिवभक्त धावत होते. आज शिवजयंतीच्या दिवशी ही शिवज्योत उल्हासनगरात दाखल झाली. तर तरुण पिढीपर्यंत शिवरायांचे विचार या शिवज्योत दौडच्या माध्यमातून पोहोचले जात असल्याने समाजसेवक ज्ञानेश्वर करवंदे यांनी आयोजकांचे आभार मानले.
या ठिकाणी आज सालाबादप्रमाणे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तिथीप्रमाणे सर्व शिवभक्त साजरे करत असतात. त्याचाच एक भाग म्हणून शिवप्रतिष्ठान आणि शिवज्योत मित्रमंडळाच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे या ठिकाणी या तिथीनुसार येणाऱ्या शिवजयंतीच्या निमित्तानं गड कांगोरी या ठिकाणाहून उल्हासनगरपर्यंत शिवज्योत दौडचं आयोजन केलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उल्हासनगरवरून कांगोरी गड रायगड या ठिकाणी आपले सर्व शिवभक्त या दौड दौडमध्ये सहभागी झाले आणि ती दौड येत असताना सकाळी पालेगाव या ठिक या ठिकाणी येऊन सर्व ग्रामस्थांनी या ज्योतचं आणि सर्व शिवभक्तांचं स्वागत केलं, सन्मान सत्कार होऊन त्यानंतर या ठिकाणी पालेगाव ते गायकवाडपाडा शिवसेना शाखा या पर्यंत इथपर्यंत रॅली स्वरूपात मिरवणुकीचं या ठिकाणी रूपांतर झालं आणि तिथून दौड जशी आपली कांगोरी गडावरून चालत आली होती त्याचप्रमाणे शिवसेना शाखा ते शिव छत्रपती शिवाजी महाराज चौक तीन नंबर या ठिकाणी येऊन या ठिकाणी समाप्ती झालेली आहे. आणि या ठिकाणी हे हा उत्सव साजरा करत असताना तमाम तमाम शिवभक्तांचं आणि महाराष्ट्रवासियांचं, देशवासियांचं या ठिकाणी आज श्रद्धास्थान असल्या कारणाने या ठिकाणी आज जल्लोष आणि शिवजयंती आपल्या देशात नव्हे तर जगामध्ये सत्तावीस ते अठ्ठावीस देशामध्ये साजरी केली जाते आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी हा शिवजयंती उत्सव शिवज्योत दौडचं आयोजन केलं. दोन्ही मंडळाच्या अध्यक्षांना आणि सर्व सहभागी झालेल्या या सर्व तरुण युवकांना, शिवभक्तांना या ठिकाणी पुढील वर्षासाठी त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचा धन्यवाद करतो की आपण महाराजांचे विचार या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचवत आहेत आणि इथून पुढे पोहोचवणे अशी त्यांना अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना दोन्ही अध्यक्षांना शुभेच्छा देतो, त्यांचा धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर सध्याच्या रणरणत्या उन्हात शिवज्योत घेऊन हे सर्व शिवभक्त आज उल्हासनगर शहरात दाखल झालेत. त्या सर्वांना आम्ही शुभेच्छा देतो आणि पुढेही त्यांनी अशाच प्रकारे कार्य करत राहावं अशी अपेक्षा स्थानिक नागरिक शांताराम ढोकळे यांनी व्यक्त केली.
दरवर्षीप्रमाणे आमच्या गायकवाडपाडा विभागातून शिवछत्रपतींच्या पावन किल्ल्यांवरून प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या ग- गड किल्ल्यावरून आमच्या विभागातील अ, सर्व मुलं अनवाणी पायाने एवढ्या रणरणत्या उन्हात शिवज्योत घेऊन ये- येत असतात. त्यांनी रायगड, पुरंदर, किल्ले तोर, अ, सिंहगड इथून याच्या अगोदरही ज्योत आणलेले आहे आणि यावर्षी त्यांनी किल्ले कांगोरीगड उर्फ मंगळगड, अ, तालुका महाड, जिल्हा रायगड येथून यावर्षी ते शिवज्योत घेऊन आलेले आहेत. आणि दरवर्षी या मंडळांमध्ये नवीन नवीन मुलं सहभागी होत असतात आणि एक छत्रपती शिवरायांच्या विचारांची प्रेरणा घेऊन ते दरवर्षी ऊर्जेने अ, कार्य करत असतात. ते म- हे जे दोघंही मंडळ आहे, शिवछत्रपती अ, शिवप्रतिष्ठान आणि Shivjyotmitrmandal, हे दरवर्षी नुसतं ही शिवज्योत आणत नसून ते रक्तदान शिबिर किंवा इतरही सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी घेत असतात आणि त्यांनी दरवर्षी असेच उत्तरोत्तर असेच कार्यक्रम करत राहो आणि येणाऱ्या नवीन पिढीला एक प्रेरणा देत राहो अशी मी शिवछत्रपती चरणी प्रार्थना करतो आणि त्यांचा हा उत्सव असाच उत्तरोत्तर वाढत राहो. आमचा हा आता गायकवाड पाड्यापुरता हा उत्सव राहिलेला नसून हा शिवज्योत दौडचा हा संपूर्ण मलंगगड विभाग असू द्या, आमचा गायकवाडपाडा विभाग असू द्या, संपूर्ण उल्हासनगरमध्ये एक यांनी नाव केलेलं आहे आणि यांनी या नावात अजून अ, उत्तरोत्तर आपल्या नावाप्रमाणे कार्य करत राहो अशी शिवचरणी मी प्रार्थना करतो आणि त्यांच्यासाठी भव्य अ, पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर करवंदे, गायकवाडपाडा शाखा प्रमुख गणेश चौगुले, Shivjyotmitrmandal अध्यक्ष गणेश पारिठे, शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष नारायण मोरे यांच्यासह स्थानिक नागरिक आणि शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Darshan Sonawane, Ekmat news, Ulhasnagar. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.